ऐरोली दिवा गावातील लाडके व्यक्तिमत्व म्हणजे मोरेश्वर केणी, ज्यांनी आपल्या बत्तीस वर्षाच्या सेवेत सेंट्रल रेल्वेमध्ये हेल्पर ते ग्रेड वन फिटर असा प्रवास केला. शिवाय त्यांनी सेंट्रल रेल्वे मजदूर कळवा आणि सानपाडा संघाचे अध्यक्ष पदही सांभाळले. शिक्षण आणि परिवाराची जबाबदारी सांभाळत त्यांनी आपल्या रेल्वेमधील ब्रेक सेक्शनचा बत्तीस वर्षाचा कालावधी रेल्वे कर्मचारी व अधिकाऱ्यांसमवेत मोठ्या आनंदाने आणि कामाशी प्रामाणिकपण करत घालवला. त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम कळवा कारशेड येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी निरोप समारंभात senior D T R S Kataria, assistant A electric विभागाचे गौतम सर, असिस्टंट सुरेकर, ब्रेक सेक्शनचे अजब सिंग, मुंबई डिव्हिजन सेक्रेटरी संजू दुबे, माटुंगा ब्रँचचे चेअरमन पांडे सर, माटुंगा ब्रँचचे सेक्रेटरी नीरज सिंग व तिन्ही युनियनचे पदाधिकारी व कामगार उपस्थित होते. यावेळी मोरेश्वर केणी यांना निरोप देताना अधिकारी कर्मचारी यांनी भेटवस्तू देत त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज मेरे प्रिय मित्र केनी, इनके रिटायरमेंट के लिए मुझे यहाँ बुलाया गया था. मैं बड़ा खुशनसीब हूँ. नाइनटीन एटी नाइन में मैं और केनी साथ में इस कारशेड में आए थे और आज उसके रिटायरमेंट के दिन में भी मैं साथ में हूँ. शुरू से ये बहुत कर्मठ, बहुत मेहनती, बहुत विश्वासपात्र और बहुत मन लगा के काम करने वाले कर्मचारी थे और आज भी वो उतनी मेहनत से काम करते थे. ये मुझे बड़ी खुशी का विषय है. इस मौके पे मैं और एक बोलना चाहूँगा आप सबसे कि जो काल चल रहा है, कोरोना काल, इस कोरोना काल में अपनी अपनी सुरक्षा जरूर करें, मास्क पहने, हाथ को बार बार सैनिटाइज करें और किसी भी प्रकार की कोई लापरवाही न करें. आप अपने परिवार के लिए सबसे ज़्यादा महत्वपूर्ण है. धन्यवाद. जय हिंद.
मोरेश्वर केनी कलवा सानपाड़ा से शाखा के सेंट्रल रेलवे मजदूर संघ के चेयरमैन, पहले खजिनदार थे, चेयरमैन रहे. पैंतीस साल की सर्विस इन्होंने बहुत अच्छे तरीके से करी और सेंट्रल रेलवे मजदूर संघ के साथ इन्होंने अच्छा समन्वय स्थापित करके कलवा कारशेड के कर्मचारियों के लिए जिस तरीके से काम किया, आप सब लोगों ने देखा. आज लोगों का प्यार किस तरह से इनके लिए उमड़ा, आप सब लोग इसके गवाह हैं. सीनियर डी साहब ने मस्त एक गुनगुना सा गाना गाया. ये एक केनी साहब का बड़प्पन है और केनी साहब की पर्सनालिटी है कि इनके लिए हर लोग आया, हर सब तरह की यूनियन, एन आर एम हो, आर के एस हो, S C S T association हो और भी कुछ हो, सब लोगों ने मिलकर के इनका स्वागत किया. मैं इनके उज्जवल भविष्य की कामना करता हूं और सेंट्रल रेलवे मजदूर संघ मुंबई डिवीजन आपके लिए चौबीस घंटे तीन सौ पैंसठ दिन सदा तैयार है.
यावेळी मोरेश्वर केणी यांचा संपूर्ण परिवार उपस्थित होता. सेंट्रल रेल्वे कळवा कार शेडमध्ये त्यांनी आपल्या कार्याची सुरुवात कळवा कारशेड येथे ब्रेक सेक्शनला पंचवीस अकरा एकोणीसशे एकोणनव्वद ला हेल्पर म्हणून बारा वर्ष काम केले. त्यानंतर ब्रेक सेक्शन काम शिकल्यानंतर ग्रेड तीन, ग्रेड दोन आणि ग्रेड वन फिटर अशी पदे भूषवली. यावेळी त्यांनी ईपी युनिट बनवण्याचे काम वीस वर्ष केले. तर एमर्जन्सी ब्रेक सिस्टीम मध्ये over over E P unit, D B valve, pitot valve, I C S I C S air dryer, steel piping अशी विविध कामे त्यांनी आपल्या कालखंडात केली. विशेष म्हणजे यासाठी त्यांना रात्री अपरात्री कधीही रेल्वे विभागाकडून बोलवण्यात येत असे, परंतु त्यांनी कधी नाही म्हणाले नाही. विशेष म्हणजे त्यांनी कोरोना काळात देखील उत्कृष्ट कामगिरी केली. यावेळी त्यांचा कोरोना योद्धा म्हणून देखील सन्मान करण्यात आला. अशा दिलखुलास व्यक्तिमत्वाला निरोप समारंभ कळवा कारशेड येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले.
खरोखर आज मला अतिशय असा आनंद झाला आणि ते म्हणजे मी आज संघटनेमध्ये सी आर एसमध्ये काम करायला लागलो. कमिटी मेंबरपासून तर सेक्रेटरी, खजिनदारपासून तर सेक्रेटरी, चेअरमन ही पदं भूषवली आणि त्या या संघटनेच्या मुळे माझं नाव एवढं उज्ज्वल झालं. आणि ते मी या साहेबांना म्हणतो, कधी पण कुठल्याही टायमाला त्यांना फोन मारला का ते आम्हाला सहकार्य करायचं आहे. आणि त्याचप्रमाणे आमचे सिनेडी साहेब, टेकाडे साहेब हे होऊन आत्ताच रिटायर होऊन गेले आमचे, त्यांनी पण भरपूर मद मदत केली. आपले गौतम साहेब आहेत, उरेकर साहेब आहेत आणि आत्ताचे जे आलेले आमचे कटारिया साहेब, हे तर आमचे जुने प- परंपर म्हणजे जुने दोस्त. एकोणनव्वदला ते पण आले, मी पण एकोणनव्वदला आलो. तेव्हापासून आ- आज ते सानपाड होते आणि नेमके आज माझा रिटायरमेंटचा दिवस आला, सेवानिवृत्ती होत आले आणि त्याच वेळेला ते इथं सिनेडी म्हणून आले. त्यांनी पण चांगलं सहकार्य करतात आणि असंच आणि कामगारांनी मला साथ दिली, कामगारामुळे नाव उज्ज्वल झालं. हेच एवढे बोलून मी माझे दोन शब्द बोलतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.